हाय, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे चतुर्थी आणि माझं चाललंय दुर्वा काढायच्या. तर असे कुंडीमध्ये मी दुर्वा लावले, म्हणजे हराळी लावले आणि त्याच्या दुर्वा काढून घेते गणपतीला वाहण्यासाठी. माझी सगळी देवपूजा ही करून झाली होती आणि म्हटलं आता गणपतीला वाहण्यासाठी 21 काड्यांची एक जुडी, अशा दोन जुड्या बनवल्या. त्या दोन गणपती आहेत, तर एक दगडूशेठ महाराज आणि एक गणपती बाप्पा. आणि माझी तुळशीची पण ही पूजा करून झाली होती. अगरबत्ती ही लावून घेतली, पाणी घातलं, नंतर सूर्यनारायणाला पण पाणी घातलं. यश पण आहे आणि त्याची बडबड चालू आहे. आज आहे रविवार आणि चतुर्थी, तर दोन्ही पण असल्यामुळं चतुर्थीचा पण उपवास असतो आम्हाला दोघांना आणि नंतर मिस्टरांना रविवारचा पण उपवास असतो. कुलदैवताचा म्हणजे ज्योतिबाचा उपवास धरतात मिस्टर रविवार. आणि माझी छान अशी देवपूजा करून झाली होती आणि सर्व फुलं देवांना, काय काय देवांना गुलाबाची फुलं होती तर गुलाबाच्या फुलं वाहिली. झाले माझी छान अशी देवपूजा, पूजा करून घेतली आणि सगळ्या देवांना फुलं ही छानपैकी वाहिली. झाले माझी छान अशी देवपूजा करून आणि मंदिर पण असं सुंदर असं सजलंय. आज फुलंही भरपूर असल्यावरती खूप छान वाटतं. तर ही आहे अंबाबाईची परडी. नंतर दोन दिवे लावले आहेत. इकडं चांदीचे पावलं आणि स्वस्तिक आहे. नंतर साखरेचा नैवेद्य दाखवला आहे. इकडं तुपाचा चांदीचा दिवा लावला आहे आणि इकडे एक हा तेलाचा दिवा. तर सकाळी थोड्या वेळासाठी तुपाचा दिवा असतो आणि अखंड तो तेलाचा दिवा असतो. मंदिराच्या वरतीच असे दोन फोटो आहेत. असं आहे आपलं सुंदर असं मंदिर. देवाला तांब्यामध्ये पाणी ठेवलंय, साखरेचा नैवेद्य दाखवला आणि हुंबऱ्याला पण हळदीचं लेपन हे करून घेतलं होतं. हुंबऱ्यावरती रांगोळी, नंतर दारात छान अशी सुंदर अशी रांगोळी काढली होती. आणि चतुर्थी म्हटल्यावरती चतुर्थी दिवशी असं रांगोळी काढते गणपती बाप्पाची. साचा आहे, साच्यानं. नंतर शिवायला एक ब्लाऊज आला होता, तर तो ब्लाऊज शिवायचा होता, खणाचा ब्लाऊज होता आणि प्रिन्स कट ब्लाऊज शिवायचा होता. तर मी घेऊन घेते आता कट करून आणि झालाय कट करून हे. आणि आता मी शिवणार आहे हा ब्लाऊज.
इथं चालू आहे माझं आता मशीनवरती ब्लाऊज शिवायचं, तर शिवून घेते ब्लाऊज. आज चतुर्थी म्हटल्यानंतर साबुदाणा करायचा होता, तर चालू आहे आता इथे साबुदाणाही भिजाय घातला होता सकाळी आणि बटाटेही उकडून घेतली होती आणि साबुदाण्यामध्ये शेंगदाणे आणि मीठ मिक्स करून घेतलं आणि मिरची पण वाटून घेतले. तर आता साबुदाणा बनवते मी. कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल ओतून घेतले आणि आता तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये वाटून घेतलेली मिरची घालून घ्यायची आणि ती हलवायची चांगली, तेलामध्ये तळून घ्यायची आणि मग नंतर साबुदाणा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. तर छान अशी तळून घेते, कच्ची राहिली तर मग पोटही बिघडतं.
मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणा मिक्स केलेलं कढईमध्ये घालून घेतलं आणि मिक्स करून घ्यायचं. बटाटे लगेच घालून घ्यायचे नाहीत, उकडून ठेवलेत ते नंतर घालायचे. तर आधी साबुदाणा चांगला वाफवून घ्यायचा आणि मग नंतर बटाटे घालायचे त्याच्यामध्ये. तर आता एकसारखं मिक्स करून चांगला वाफवून घेते मी साबुदाणा आणि मग नंतरच त्याच्यामध्ये शिजवलेले बटाटे घालून घ्यायचे. थोडा वेळ झाकून ठेवायचं साबुदाणा असाच 5 मिनटं वाफवून घ्यायचा ताट झाकून. तर झाला आहे आता वाफवून आणि छान असा आता त्याच्यामध्ये बटाटा उकडून घेतलेला, त्याचे तुकडे केले मोठे मोठे आणि घालून घेतले. तर आता अजून छान असं मिक्स करायचं आणि परत 5 मिनटं चांगला वाफवून घ्यायचं. बटाटा शिजलेला आहे, नंतर साबुदाणा पण थोडा वेळ वाफवला आहे, तर जास्त वेळ काय वाफवत बसायचं नाही. तर झाले आता ताट ही रेडी. आता मी देवाला नैवेद्य दाखवून घेते साबुदाण्याचा आणि मग नंतर खाणार आम्ही. कुठलाही नैवेद्य दाखवताना असा चौकोन काढायचा पाण्याने आणि मग त्याच्यावरती नैवेद्य ठेवायचा आणि मग देवाला अर्पण करायचा. कैरी आणली होती तर कैरी पण होती आज खिचडीबरोबर खायला, तर देवाला नैवेद्य दाखवून घेतला आणि कैरीबरोबर खिचडी खूपच छान लागते, एकदमच भारी. नंतर आम्ही दोघांनी पण खाल्ली, मुलांनाही दिली. आणि नंतर अजून मी बसले मशीनवरती, थोडा ब्लाऊज राहिला होता शिवायचा, तर तो ब्लाऊज शिवून घेते राहिलेला.
झाला सगळा ब्लाऊज शिवून. तर प्रिन्स कट आहे आणि कप घालून शिवायचा होता, तर झाला शिवून छान असा. लाईट लावून शिवले कारण उजेड लागतोय दिसायला. चला आता चतुर्थीचा स्वयंपाक करायचा आहे. चतुर्थी आहे तर स्वयंपाक बनवायचा आहे.
आज आहे चतुर्थी, तर चतुर्थीचा उपवासाचा स्वयंपाक माझा बनवायचा चालू आहे. इकडं पीठ मळून घेतले. आता मला पटापटा स्वयंपाक करायचा होता, तर एका गॅसवरती भात शिजाय घातला होता आणि एका गॅसवरती छोले शिजाय घातलेत. आणि नंतर मला सांजोऱ्याची खीर बनवायची, नंतर मोदक पण बनवायचे आहेत. तर मोदक बनवण्यासाठी खोबरं पण पाहिजे ओलं, तर नारळ फोडायचा आहे, पीठ मळून घेतलेलं आहे. स्वयंपाक करायला मी खूप लेट लागले कारण ब्लाऊज शिवत होते. म्हटलं ब्लाऊज कंप्लीट झाल्यावरतीच स्वयंपाक करायला लागायचं. आता मी पटपट स्वयंपाक करून घेणार. सगळं छोलेची भाजी, मोदक, नंतर भात, सांजोऱ्याची खीर पहिल्यांदाच करते. आता कशी होते काय होते काय माहिती, पण बघू आता. चला करून घेते मी आता स्वयंपाक आणि नंतर सगळा स्वयंपाक झाल्यानंतरच देवाला नैवेद्य दाखवतानाच मी तुम्हाला शेअर करते मी काय काय स्वयंपाक हे बनवला आहे ते. तर चला मी आता सगळा स्वयंपाक करून घेते. सगळा स्वयंपाक करून झाला आहे माझा. छोलेची भाजी, छोले बटाटा मिक्स भाजी, नंतर 2 पुऱ्या बनवल्यात मोदक तळताना. म्हटलं देवाला नैवेद्यही दाखवायला पुऱ्या पण दाखवायच्या, नंतर ताट पण भरायचं होतं, ताटामध्ये पण नैवेद्य ठेवायचा होता पुऱ्याचा. आणि नंतर नैवेद्यही दाखवून घेतला. आणि आता जे करतोय आरती,
तर तुपाचा दिवा लावून घेतला. नंतर हा इकडं आहे स्वयंपाक. तर खीर सांजुऱ्याची बनवलेली, भात, मोदक, चपाती, बटाटा आणि छोले मिक्स भाजी. तर असा आजचा स्वयंपाक. चला जेवण करून घेतो आम्ही.